नमस्कार, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. सेविका ताईंनो, आज आमच्या जळगाव जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेवर भव्य असा मोर्चा काढण्यात आला आणि त्या मोर्चाच्या माध्यमातून आपल्याला जे आपण एफ आर एसचं काम करतो तर ते काम आपलं एकदाच झालं पाहिजे या संदर्भामध्ये, त्याच पद्धतीने आपल्याला लाडकी बहीण योजनेचं जे फेरतपासणीचं काम सांगण्यात आलं तर त्या कामाच्यासाठी, आणि तिसरी गोष्ट म्हणजे मातृवंदना योजनेसाठी, आणि अशा आपल्या खूप साऱ्या अशा ज्या गोष्टी आहेत की आपल्याला प्रोत्साहन भत्ता आपल्याला वेळेत मिळत नाही, आपल्याला इंधन बिल वेळेत मिळत नाही, त्याच पद्धतीने आपल्याला जे जे पैसे शासनाकडनं जे जे आपल्या सीबीचे पैसे असतील तर या सगळ्या गोष्टींसाठी आमचा भव्य असा असा आमच्या जळगाव जिल्ह्याच्या माध्यमातून मोर्चा काढण्यात आला आणि त्या मोर्चामध्ये आम्ही अशा पद्धतीने निवेदन दिलं आणि आमच्या ह्या निवेदनाच्या माध्यमातून आम्ही त्यांच्यापर्यंत आमचा संदेश देण्याचं काम केलं अशाच पद्धतीने. आणि ते आता तुम्ही बघाच की कशा पद्धतीने आमच्या खूप साऱ्या ताई आलेल्या होत्या. तर एवढंच मी तुम्हाला सांगते की तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा आणि बघा की कशा पद्धतीने ताई आलेल्या होत्या.
बाहुली म्हणायची वेळ का आली तर त्यांनी ज्या घोषणा केल्या होत्या किंवा ज्या मागण्या आमच्यापर्यंत त्यांनी सांगितल्या, मंजूर केल्या होत्या, त्या आमच्यापर्यंत पोहोचल्या नाही. त्याच्यामुळे आज आम्हाला त्यांना बाहुली म्हणून संबोधित करावं लागलं किंवा आम्हाला बोलावं लागलं, कारण की आमचा आक्रोश अनावर झाला. मुंबईची बाहुली काय म्हणते? वेतन द्यायला नाही म्हणते. मुंबईची बाहुली काय म्हणते? वेतन द्यायला नाही म्हणते. मुंबईची बाहुली काय म्हणते? वेतन द्यायला नाही म्हणते. या सरकारचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय.
नाव सांगा तुमचं.
पुष्पवती चंद्रकांत मोरे. ज्या शासन आपल्या काही गोष्टी आपल्यासाठी मंजूर करतं, परंतु मंजूर केलेल्या गोष्टी मात्र शासन पाळत नाही. आपल्या सगळ्यांना माहिती. पण आपलं काय होतं, आपण सगळ्याजणी सहज बोलून जातो की आशा आपल्या मागून आल्या, काना मागून आली, तिखट झाली. पण त्या तिखट का झाल्या त्याच्या मागचं पण रहस्य आहे. त्यांचं काय असतं, आता बघा माझ्या गावात पण दोन आशा आहेत. त्यांचं जर ठरलं ना काम नाही करायचं तर काम नाहीच करायचं. त्यांचं जर ठरलं ना की आपल्याला तिथं जायचंय तिथं जायचं, पण आता तसं होत नाही. आता माझ्या गटामध्ये पंचवीस सेविका आहेत, पण मी सतरा आणू शकली इथपर्यंत. म्हणजे किती बाकी राहिल्या? किती बाकी राहिल्या? आठ सेविका. हे आपलं खरं गणित आहे. आपलं गणित काय चुकतं की आपली ज्या वेळेस आपल्याला कुठल्याही मोर्चाला कुठल्याही आपल्याला जेव्हा युनियनला गरज असते, युनियन कोण आहे हो वेगळी, आपणच युनियन आहे, आपण सगळे जमलो म्हणून आपल्यापासून युनियन तयार झाली. मग जर आपल्या जर रास्त मागण्या आपल्याला मान्य करायचं करून घ्यायच्या असतील तर आपल्याला युनियनला पाठिंबा तसा द्यावा लागेल. काहींचं माझ्याविषयी त्या बाबतीत चुकीचं देखील मत असेल, कारण की मी पोषण ट्रॅकरवर व्हिडिओ करते, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, सगळ्या मला ओळखतात, सगळ्या तुम्ही माझं थोडंसं बोलणं ऐकण्यासाठी आतुर देखील होत्या, म्हणून मी माईक हातात घेतला. पण ताईंनो एक लक्षात ठेवा, मी पण तुमच्यासारखी एक सेविका आहे, मला पण काम करावं वाटतं.
आणि मी काम करत असताना मला पण एफ आर एस करताना त्रास होतोय, मला पण इतर कामं करताना त्रास होतोय, तर मला सांगा ताईंनो, तर मी तुमच्या विरोधात कशी जाईन? मी तुमच्या सोबतच आहे. मी सगळ्या मोर्चांना येत असून सगळ्या ठिकाणी राहील. आणि मी आज चालू चालू सगळ्या घाईघाईत रात्री व्हिडिओ टाकला, कारण की मला अपेक्षा होती की संख्या वाढू शकते, कारण की नागपूर आणि मुंबईला जसं मी व्हिडिओ केला मला अपेक्षित असं उत्तर मिळालं. माझ्या भगिनींचं प्रेम बघून मला मन भरून आलं की खरंच चांगली गोष्ट आहे. पण आपली जी एकजूट आहे ती जेव्हा मजबूत होईल ना, तर तेव्हा आपण शासनाकडून आपल्याला जे हवं आहे ते आपण घेऊ शकतो. आणि आपल्या खूप मागण्या अशा आहेत की ज्यांची आपल्याला गरज आहे, की आपल्याला ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये जे त्यांनी सांगितलं त्याच्यानंतर प्रत्यक्षामध्ये आपल्यापर्यंत काहीच आलेलं नाही. म्हणून आपण मातृवंदना योजनेचा योजनेवर आपण बहिष्कार टाकलेला आहे. बऱ्याच ताईंचे आले तर ताई व्हिडिओ करत नाही, मी व्हिडिओ तेव्हाच करेल ज्या वेळेस शासन आपला आधीचा प्रोत्साहन भत्ता देईल, लाडक्या बहिणींचा प्रोत्साहन भत्ता देईल आणि त्याच्यानंतर आपल्याला शाश्वती मिळेल दोन ऑक्टोबरला की आपल्याला मातृवंदना योजनेचं देखील मानधन मिळणार आहे, जे आपल्याला अडीचशे तीनशे असं काहीतरी जी आर मध्ये ते मिळणार आहे, त्याची खात्री होईल त्यावेळेसच मी मातृवंदना योजनेची व्हिडिओ करणार. एवढी खात्री मी तुम्हाला जळगावच्या मोर्चामध्ये नक्कीच देते. तोपर्यंत मी व्हिडिओ करणार नाही. तुम्हाला काय वाटतं, व्हिडिओ हे तुम्हाला सोपे व्हावं, तुमचं काम सोपं व्हावं म्हणून माझे व्हिडिओ असतात, माझा दुसरा कुठलाही स्वार्थ नसतो. पण ज्या ताईंच्या डोक्यात ते असेल त्यांनी काढून टाका. आणि तुमचं सगळ्यांचं मनापासून आभार मानते की तुम्ही इथं आल्या, आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली, पण मला असं वाटतं थोडी घाई होते म्हणून मी थांबते. आणि बघा आपल्या जिल्ह्याचं जे आता नेतृत्व करतायत, आपल्या जिल्ह्याच्या ज्या अध्यक्ष आहेत प्रेमलता ताई, आता त्यांनी चांगली उभारी धरलेली आहे, चांगली उपस्थिती आजची दर्शवते. प्रत्येक आपल्या तालुका प्रतिनिधीने देखील चांगलं काम केलेलं आहे, तर त्यांना भविष्यामध्ये पण अशी साथ द्या. याच्यानंतर मुंबईचा मोर्चा असेल, अजून नागपूरचा मोर्चा असेल, ज्या पद्धतीने एका बीटातनं मी ज्या पद्धतीने आणू शकते त्या पद्धतीने प्रत्येक बीट मी आहे. मी तुम्हाला बीटच्या माध्यमातून पण सांगते, आपली उपस्थिती वाढवा, कारण की मोर्चाला गर्दीची गरज असते आणि जिथं गर्दी असते तिथंच या काही गोष्टी होऊ शकतात. म्हणून ही आपली सुरुवात आहे. ताईंना बोलायचं त्याच्यामुळे मी थांबते. सगळ्यांचा धन्यवाद करते. Thank you. हे बघा, आपण जर